आता असे पिंजकतात पप्पा.
टेक्निक बघ.
टेक्निक बघा बरोबर. आता पिंजकतात पप्पा, बरोबर मापात पिंजकतात. त्याचे पप्पा मेशी सबुरीसाठी मेशी काढतात चार पाच मेशीची. मेशीला पिंचकून त्याच्यावर कवला लावतात.
त्याला रीप मारतात रीप.
रिप सारखेच रिप म्हणतात त्याला, रिप. आता रिप कशी काढतात कोकणातली रिप तुम्हाला दाखवतो, गावाकडची रिप.
काय करू?
आता हे आमच्या मेशी आहेत, ह्या भरपूर आहेत मेशी, काय कमी नाही मेशींची. त्याला पप्पांना अशी ही मेस तोडली नाही, ते आता असं तोडतील. पण हे भरीव आहे, भरीव नसले तरी चालते ना.
हम्म.
आता असे पिंजकतात पप्पा.
टेक्निक बघ.
टेक्निक बघा, बरोबर मधून पिंजकतील. आता बघा पुढपर्यंत कशी जाईल, मध मधी मधी जाईल बघा,
असे बघ. हं.
बरोबर पप्पा पिंजकतात. ते कधी कधी मधीच तुटायची ही असते त्याची, पण पप्पांच्या हातून तुटणार नाही. हम्म हा कशी बरोबर बरोबर पिंचकली. नॉलेज म्हणजे असं तसं नॉलेज नाही पप्पांना.
किती वर्ष झाली आपण हो कामं करता सांगा, सांगा आपल्या सबस्क्रायबर्सना.
आपण जन्मलेला नव्हता तिथपासून कामं करतात ते, बरेच वर्ष झाले, लहानपणापासून करतात पप्पा ही कामं. पप्पांची मेहनत म्हणजे साधी नाही. जखल्यानंतर असे त्याच्यातले वरचे काढतात, तासून घेतात.
दादा काजूनी बॉन्ड अजून आहे,
हा काय वरती कुठं आहे बोंड राहिला अजून इथे एक काजूचा.
काजू आणि बॉन्ड
हे सगळं मग मी तिकडे ठेवायचं आहे.
आवड झालाय त्यांचे.
हा तिथंच तिथंच आवड घालू, आवड तिथंच घालू म्हणजे टेन्शन नाही.
तो वरटव पावशा गो,
एक पप्पा रिप काढतायत आता,
पावशा गो वरटव पावशा गो.
रिप काढतायत पप्पा.
तोंडात एवढा पा- पाणी फुटते तरी.
झाले. हम्म मोठी मेस काढली ना आता ह्यातली. आता हिला खडसतील आणि परत असे पिंजकतील, या असे खडसतात. ह्याला खडस नाही म्हणतात आमच्याकडे.
तुमच्यात काय म्हणतात तो सांगा.
आता पिंजकतात पप्पा, बरोबर मापात पिंजकतात. पिंजकताना जेव्हा अशी पुढं पुढं आणतो ना तेव्हा तुटायची शक्यता असते. ठेव खाली,
कोयती सायरी
अशी पिंजकतात बघ. आता कुठल्या घ्यायच्यात?
खाली यायला पाहिजे. ठीक आहे, चला एक मी घेऊन येतो या.
हा, ह्या इकडे घे.
या घेऊन ये.
हम्म, घे. आता ह्या रिप रिप काढलेली आमची नैसर्गिक रिप आहे. तशी झाडं तोडून रिप काढत तशी आमची ही नैसर्गिक रिप आहे, म्हणून आम्ही या मेशी तोडलेलं नाही. निसर्ग जेवढा टिकून ठेवता येईल तेवढा टिकवलं तर आयुष्य खूप सोपं होतं. रिपासाठी दोन तोडलेले, आता अजून तोडायला लागतील. ते पप्पा वरती नव्हते, इकडे खाली, ते खालती आलेत. आता खालून तोडावे लागतील आपल्याला. इकडे खाली चांगले आहेत त्यामुळे खाली तोडतात पप्पा. सावकाश सावकाश. त्या शेवगा मेला का रे बा? तुझ्या समोर आहे तो.
हो मला
झाले आता ह्या तोडल्या की आम्ही तिकडे घेऊन जाऊ.
जाताना मी काय करू कचरा तिकडे सगळं झाडून काढलाय.
आता हे रिप, हे आहे आमची नैसर्गिक रिप. लागल हाताला लागतात वाढताना, त्या हात कापल,
काढू का जरा कपडे?
त्याला जजमेंटनी धरायला लागतो तो. पप्पा बरोबर जजमेंटनी धरतात. झाल्या आता सगळ्या आपल्या रिपा तयार आहेत.
ठेवायचं राहू द्या, राहू द्या, धार आहे, ठेवायचं राहू दे, धार आहे त्याला.
असं होते काय?
आता आपण नाजूक आहे.
हो.
गावाकडं असं पण म्हणतो की गावाकडं राहणं सुखी आहे, सुखी प्लस मेहनत आहे.
मग तो कोट कुठे आहे? तिकडं तिथं आत नेऊन ठेवू कशाला तरी.
सावकाश काप काप तो कापू शकतो हाताने.